लातूरात बारदाना गोडाऊनला भीषण आग, आगीत लाखो रुपयाचे नुकसान. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. लातूर बार्शी रोडवरील निक्की बारजवळील एका बारदाना गोडाऊनला बा भीषण आग लागली आहे. या आगीत वीस लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. बार्शी रोडवरील निक्की बारजवळील बारदाना तयार करून ठेवलेल्या गोडाऊनला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आहे. या आगीत गोडाऊनचे मोठे नुकसान झाले आहे. या आगी या गोडाऊनमध्ये तयार करून ठेवण्यात आलेला दोन लाख पन्नास हजार इतका बारदाना आगीमध्ये जळून खाक झाला आहे. यामध्ये वीस लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी अग्निशामक दल दाखल होऊन आग नियंत्रणात आणली आहे.
आतमध्ये आतमध्ये आतमध्ये.